नमस्कार, श्री Swami Samarth. अमावस्येच्या दिवशी मेष व मीन राशीच्या लोकांनी या वस्तूचे करा दान, नांदेल सुख समृद्धी. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि पितृदोष निवारण्यासाठी शुभ मानला जातो. या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही तुमच्या राशीनुसार या गोष्टी दान करू शकता. पितरांना आशीर्वाद मिळवण्यासाठी अमावस्या तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी स्नान दानाचे कार्य अत्यंत शुभ असते. अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत स्नान करणे शुभ मानले जाते. या विशेष प्रसंगी पितरांना शांती आणि मोक्ष मिळावा म्हणून श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान देखील केले जाते. वडिलोपार्जित दोषापासून मुक्ती होण्यासाठी विशेष उपाय केले जातात. असे म्हटले जाते की यामुळे जीवनात सुख समृद्धी येते. या महिन्यात अमावस्या तीस नोव्हेंबर आणि एक डिसेंबर रोजी पंचांगानुसार साजरी केली जात आहे. अमावस्येचा दिवस दान कार्यासाठी खूप चांगला मानला जातो. अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. या दिवशी पितरांना आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही राशीनुसार काही वस्तूचे दान करू शकता. चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मेष मेष राशीचे लोक शेंगदाणा, नाचणीचे पीठ आणि गूळ दान करू शकतात. वृषभ वृषभ राशीचे लोक दूध किंवा दही, लोणी इत्यादी दुग्धजन्य पदार्थाचे दान करू शकतात. मिथुन मिथुन राशीचे लोक हिरव्या भाज्या, मूगडाळ किंवा हिरवी फळे किंवा हिरव्या वस्तूचे दान करू शकतात. कर्क कर्क राशीचे लोक अमावस्येच्या दिवशी गव्हाचे पीठ, मीठ, साखर, तांदूळ दान करू शकतात. सिंह या दिवशी सिंह राशीचे लोक डाळ, नाचणीचे पीठ, लाल मिरची आणि गव्हाचे पीठ दान करू शकतात. कन्या कन्या राशीचे लोक आपल्या क्षमतेनुसार पैसे दान करू शकतात किंवा मूग डाळ दान करू शकतात. तूळ अमावस्येच्या दिवशी तूळ राशीचे लोक मीठ, गव्हाचे पीठ इत्यादी वस्तूचे दान करू शकतात. वृश्चिक या दिवशी वृश्चिक राशीचे लोक नाचणी, मसूर डाळ किंवा रताळे दान करू शकतात. धनु धनु राशीचे लोक अमावस्येच्या दिवशी कच्ची केळी, पपई, बेसन आणि पिवळे दा कपडे दान करू शकतात. मकर मकर राशीचे लोक काळे तीळ, काळी मोहरी किंवा आळशीसारख्या काळ्या रंगाच्या वस्तूचे दान करू शकतात. कुंभ कुंभ राशीच्या लोकांसाठी चामड्याने बनलेले बूट आणि चप्पल, काळे कपडे किंवा काळी ब्लँकेट दान करून शुभ राहील. मीन मीन राशीचे लोक हरभरा, सत्तू किंवा कच्च्या केळीचे दान करू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.